नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आणि मयुरीला कुर्ले आणि मासे धरू. आज सकाळीच आमच्या घराकडे मासे चालले आहेत, तर आम्ही म्हटलं रात्रीचे जाऊन बघूया भेटतात का. तर मी आणि मयुरीला इथं आमच्या घराच्या बाजूच्या शेळीत आणि होळाकडे मासे धरू. तर बघूया आमका कुर्ले आणि मासे आज किती भेटतात ते तुमका पण दाखवते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, दाखवते तुमका. हे बघा मयूरा पुढे, आणि माझ्याकडची बॅटरी डीम आहे आणि त्याच्याकडे फुल आहे. काल उलट होतं, काल माझ्याकडे बॅटरी फुल होती, त्याच्याकडे डीम होती. खडे जाऊया, चला वरच्या शेळीत जाऊया. तुमका दाखवते आज कुर्ले किती भेटतात आणि मासे. आणि काल कुर्ले भेटले ते पप्पाने आपल्या मित्राक दिलेले आहेत आणि आज आम्ही आमका शोधू गेलो परत. जाऊया. ए डो पडशी दा घराकडसून, माका घराक जाऊचं येत. खिळे बिळे असतील फळकुटांका सोय. काल काय दिसलेली कुर्ली? तडसून जाऊया घरात, तडसून उतराक गावता का बघूया घरात. जाऊया होळात, उतराक भेटता का बघूया आपल्या. अरे आपले मोठं आमरे डबरो हडेसून नको, दात पडती दोघांचे. उचल तडे.
उशिरा येतले
हडसल्या घरातसून उतरान जाऊया. पिशवी घट तुमका दाखवते, त्याच्यामुळे व्हिडिओ पुढे पुढे बघित राहा शेवटपर्यंत. आज किती कुर्ले गावते ते पण दाखवते. वरते मासे असतील काय रे?
होय असले काय धरतो दोघ.
उतार होती ना खाली. स्वयं बॅटरी मारून बघा. होय रे होय, धर धर धर. पहिलीच कुर्ली गावली आहे घरात. हो हो, पाऊल हो का. ही बघा, दाखव. बघा मोठी कुर्ली भेटली आहे. पिश धरू का? धर. पाणी हलवू नको, पाणी हलवू नको. पाणी हलवलं का विषय संपलोच समजा. काय हळू तर होतीस कालच्या. होय मा आज असा शकतो स्वयं बॅटरी मार.
काय आमचा खाऊ नाही.
ती बघा जर पिशी उघड. हे काल थांब, हळू मार. वाय थांब, वाय थांब, वाय थांब. ती का थंयच राव, माझ्या हलवू नको. ती बघ हा बॅटरी बो हडे बा असली तर बाजूक. थांब, उतरा नको पाणी, उतरा नको. असा हा सावकाश उतर बा. हा छत्री घे. थांब थांब, पळी त्याला. थांब थांब, पळवू नको, पळवू नको. हसली काय गेली? मयुराक एक मासो भेटलो, त्याचे दोन तुकडे केले. अजून बघा मासे भेटतात काय आपल्याक. बॅटरी आमची डीम झाली या, आणल्या आणल्याच. होय मारल्यान.
थांबतात मग.
बॅटरी काय दिसणार नाही माझ्या. बदलून आणि काय रे घराकडे जाऊन.
म्हणजे काय थांबते जातो.
नको, चल जाऊया, कुर्ले बघूया.
अगं हातात बॅटरी म्हणता दिसाक नको तुका.
कुर्ले दिसतले.
अगं कुठली ये पटकन.
असा
बारीकशी आहोत.
खया.
ठीक आहे. ते माझ्या पॉईंटात मार ही बघ.
होय रे, माझी बॅटरी काय कामाची नाही. अरे मार मरे.
धर होती दिसाक. हा.
घे.
छत्री बघित आणते.
पिशवी उघड. अरे ते घालय त्याला कुर्ले.
दोन दोन आता ठेवले ती, आता ठेवले बॅटरी एकवताना. एक हातीत धर त्याची बॅटरी तशीच ठेव.
बघ्या कितके असत. चल तोंडाक धर पिशवीच्या. नको रे, माका दिसणार नाही.
अगं आता मग ठीक आहे, मग घे हाती. मी वाटते ही छत्री आहे, या पीक येता.
चल पिशवी टाकते छत्री तुझी.
काहीतरी याद करूया. दिवे काकींच्या खाया शहीद मासे का
हो बघा कुर्ले घालयता माझे.
या झालं नाही.
तुझी पिशवी हातात ठेवते. आज आम्ही कुर्ल्यांका आणि माशांका येलो. काल फक्त कुर्ल्या धरून नेलेलं. बघ मासे पण भेटतात काय.
चला गावडे
वरच्या शेईक जाऊया आज, वरच्या शेईक जाऊया आम्ही. ते बघा मयूर माझ्या पुढे. पिशवी घट धरा.
पाहुणं
हे पाहुणं आडे. ए पाहुण्या, कालो दिसलेलो आजो दिसलो. वा वा वा. जाऊया पुढे. बघूया आपल्या गावात मासे आणि कुर्ले किती भेटतात ते. माशांका एक पिशवी आणलं आणि कुर्ल्यांका वेगळी पिशवी आणलं. हे बघा पुढे चलता, जाऊया.
अरे एकच खवळ गावलो हात नशिबान गावलो एकच.
तर तुका आता लगेच खाऊक झालो, तुकडे केले त्याचे.
अरे मरता हा नो काय
सोयन पाणी येत बघा, पाण्यात सोयन बॅटरी मारून बघ. बाद जातलो मरे, तुकडे आलो त्याचे. रवाचो नाही तो.
मारू नको सुधारला.
अरे मारताना मारू गो तसं म्हणते, दोन तुकडे करू सारखं जोरात मारलो.
मारू माहिती मी कधी मारलं नाही, पहिल्यांदा मारलं होतो.
पहिलं खवळो, पहिलंच खवळ मारला म्हणून दोन तुकडे केले.
हो हो.
चल उतार सावकाश या.
म्हणजे गेला यंदाच्या वर्षी कधी यंदा नव्हता
ह्या वाड्याक भियातोस या. जाऊया वरती जाऊन बघूया काय भेटता काय. आपण बघूया आपल्याक भेटता काय. मयूर पुढे जाता.
गावले का सांगता.
ए बाई घ्या, साप बी बसा दिये. बॅटरी उजेडाव पण कमी आहे, त्याच्यामुळे कुर्ले माका दिसायची शक्यता कमी. काय नाही एवढं काय दिसणार नाही. आणि खाली काय घोळा, त्याच्यामुळे जाऊयात नको आपण, पाठी जाऊया. तो बघा तो खडेतल्या कोपऱ्यात पोचलो बघा. वाट कशी आहे.
इला इला पहिलीच मयुराक कुर्ली भेटली हा. आणि मग असे पण दोन भेटले, ते मयुरान पकडले ना, म्हणजे तीन कुर्ले भेटले सध्या तरी. जाऊया वर, तो वरच्या शेळीत पण पोचलो. बॅटरी उजेडाची असली ना काही टेन्शन नाही, पटपट दिसतात. अरे बापरे, काटे बघ कसले आहेत. आ
बारीक बारीक.
मळ्या पण धर मरे, मळ्या काय वाईट ना. अरे आता मळ्याच खरा म्हणजे दिसतले खवळ्यापेक्षा. काटे आहेत मरे मागे. ह्यो एक काटो गेलो तरी परवडाचो ना, किरली जाता. बॅटरी आणलंय ती आधी मी फसलोय. नारळ इलो मरे, नारळ कोणचो इलो हवान. काय थांब रे, वर येतोय. बघा, आमका अजून एक कुर्ली दिसलेली आहे, धरिया का ये मरे धर पावता. माझ्याकडे काय काय दिलं असता ब, माझ्या हाती सामान आहे, मयुराकच धरून दे. बॅटरी आणून फसलोय खरा. किती मोठी कुर्ली आहे ती बघा. चल सुरी घे. हडो कोण आराट घालता. बेंडूक ते बेंडूक कसे आराटत बघा, भियोन मारूक. कुर्ले धरता धरता पाऊस इलो म्हणून आम्ही मयुरांच्या घराकडे थांबलो आणि आंबो वगैरे खाल्ले आणि बसले. पाऊस जाता काय वाट बघूया आणि जाऊया आपण. मयुरान धरलेले मासे टॉमिक घातल्यानं. छत्री काय तुझी? चारवले मासे नेऊन ठेवले काय रे धडे. ए तो वाटेर टाकलं टॉमी, ए टॉमी वाटेर टाकलं, वाटेर टाकलं, वाटेर. जाऊया चल चल.
हे धर, हे धर, हे धर, हे धर. त्याका धरते मी. मोठो मोबाईलात दिसते.
हे बघा आमका बरेच मासे दिसतात हय, हातान धरतो आम्ही. हडे नाही हडे नाही, पाणी हवता थंयसरच दिसतले ते.
वर जाते.
तुमका दाखवते मी दिसलो तर. तशी गावतली. गेली गेली तू.
एका हातीन मासे धरून दाखवता. छान. बघूया हडे गावतात का. ते जाऊया मरण दे, दुसऱ्या कोपऱ्यात बघूया. थंयसरच होते ते. ए ह्या घे, पिशी घे. नको, पिशी घे, पिशी घे. मासे आहेत मासे. हे बघा, हे बघा, हे बघा, मळवे पळत पळत कसे. विषय काय, बॅटरी आणि मोबाईल सगळा धरूच शकणार नाही मी. भेटलेलो आ, सुटलो. रवणार नाही ते जरा, हा असं सुळसुळीत होत ना त्यामुळे. भेटलो. ये भेटलो. पिशवी आण बरं माशाची. अरे माशाची पिशवी आण. दिसलो म्हणा गो. धर बघूया. खूप पाणी येत पण मासे मारलेले. धर. हा मारले ना बाबा, खूप पाणी येत. हा भारी. धर धर, हे का घे.
पाणी
दिसलो. होते कोण वर फिरता काय? खड्या.
तुझं जाऊन थांबता या माझं मी बरोबर नाही.
लागला त्याका लागला. आता पायाखाली गेलो तो बघ.
तो माहिती जड पडतो रे.
हे बघा, दोन खवळे भेटले आहेत आणि मी मारले. हे बघा, एक मयूरच्या हातात आहे आणि दोन एका ह्याच्यात मेलेले आहेत. घे. खवळो मारता मारता मयूरच्या हातावर पण मारले सुरी मी. लागला रे नक्की मा बॅटरी शेण मारा मग सारखी. चल, दोन खवळे भेटले आमका, बरेच मासे भेटले आहेत रातचे. हो, एका ह्याच्यात बरे मेले ना. हे कोणचं कुत्रो आडे.
बॅटरी गळ्यात घातलंय म्हणा झाला, चाकून मारूक गावता. जाऊया. हे बघा नवीन जुगाड केलंय, बॅटरी घातलंय गळ्यात आणि एका हातात चाकू एका हातात ह्या. थांब थांब थांब, ह्यो मासो किती वाता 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 चलता काय पुढे चलता ना. हे बघ, घे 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 घे. अरे पलाटलो मरे, गेलो मार लागलो त्याका,
नाव काय दिसाकत नाही.
रकात दिसला का त्याका.
परत ना परत परत ना माझ्या दिसाकत नाही. ते पुढे बघले ते फळू असले तर नेमके आळ ना होते.
शेंगाटी होती शेंगाटी, ह्यो पलाटलेलो रशी. बॅटरी आणि हा का नाही मरे, फोकस खाई बसता तो.
हो चढतो आता हो ना
हे बघा सुरी बघा आमची कसली आधी. हा तडे
तोंडा होते माझे
खवळे मस्तच गावले एकदम भारी.
दोन्ही जोडाने होते
जोड होतो म्हणा गावलो, नाही तर तो गावना नाही दोन एकठ. हे बघा ह्यो मासा गेलो आणि मी कुर्ल्या गेलो. बाई माझ्या बॅटरीन खवळ दिसायचं ना ते बघ पटकन. थांबे थांबे मा बघा
ना खाली परतलो खाली गेलो
खंय गेलो, खाली गेलो.
मेलेलो वाटतं
बसली सुरी बसलेली. आधी यायचं काही पाणी यात काय दिसणार नाही.
ते मरण बघ खालती दिसता काय तुका. हयला म्हणजे ह्या काय लागला हडे मारलेले काय गो
नाही वगैरे का दिला तुका बघ हे दाखव माहिती तुका खडे बसला तर कळाक ना माशाचा रकात असताला.
वाटत दाखला दिसता तो दुसरा होता कट नाही ना आता खट दिसता म्हाका
खडे बसला मयुरावर काय माहिती.
तू खाली परत नाही आता
वगीत दोन माशा एका ह्याच्यात माराक नाही ते माकडा तुझ्या राहू बसली सुरी.
त्याच्यातनं बरेच
ते धरूक धावलो पुढे पटपट म्हणून ती बसली, नाही तर का बसणार असती.
सगळे गेले ते वाटतं बाहेर बाहेर
ऐसलो खंय गेलो.
बाहेर
थांबे येते वर खालसून येते, टाकून जाऊ नको.
आता मला
जाऊया आपण खालती,
सगळे गेले सगळं
खालच्या आपल्या शेत जाऊया आता. चल माहिती खाली जाऊया.
भरपूर टाकले
आपल्या शेत भरपूर जाऊन पण आमका काय गावना नाही असं त्याका म्हणायचा. माशाने भारीच काम केलं नी. कुर्ले फळ टाकले. ए केदो बाबू, केदो बाबू, काय काय थांब, दोन दोन खवळे थांब.
का गेले ते
हे बघ हे बघ घे. नाही म्हणा काय सांगतो, घे हे का घे.
गेलो गो एक गेलो खाली मी गेलो
काय रे माई गे, ती चपलान माझी घाण घातल्यान.
वर बघ वर बघ तो जाऊन तो खाली उडावलो गेलो परत
पाय खाली गेलो.
हो आणि बाहेर येते बरं
बॅटरीनेच घोळ घातल्या, सगळे मासे दिसायचे बंद झाले.
आता पाणी असून बाहेर ये आधी.
पाणी असं बाहेरच आहे रे.
ते चढ गेले होते.
तीन खवळे भेटले आहेत आमका.
तिथे किती दिसले बारा?
बॅटरी बरी नाही माझी, नाही तर मस्तच. आज मासे आणि कुर्ले गावना असते बरे.
म्हणजे तिथे किती जमलेले आता?
दोन होते, दोन एकटेच होते, पाठी पुढे होते पण.
अरे हडे.
खडं वाट ती आधी माका सांग, माका आधी हडेचा काय कळणार नाही.
मयूर आहे.
ए बाईस मासो ये.
कसलो मार जरा हे.
या मेल्या मासे थंयसला थंय रापनच नाही. हे बघ, असे रापाचे असतात. घे.
मग येतो बाहेर
मळी असं तुका खवळे होय, मोठ्या माशांका इलो हा तो.
तिथं मयूर दिसले तुम्हाला. असं काय बघ आधी.
जाऊया आपल्या अजून खडे मासे दिसतात बघूया. बॅटरी घातलं ह्याच्यात तरी माका ती दिसणार ना. नाही म्हणता म्हणता माझ्या बॅटरीने काम बरा केलाय. तुझा दिराका देतो त्याका काहीतरी लाव घराकडे जा आणि कळला.
हम्म.
खडे इलो रे, पोल्ट्रीकडे इलो दादाची. हा त्या पाण्यात फिरत ना तू चप्पल काढूनच फिराक होया, कळला. तर सगळी भाटी आहे ना, त्याच्यामुळे तर रुपाक जाता. जाऊया. अरे काय नाही, अरे काय नाही, चल बघित पाय रुपये त्याला. हयच मस्त होते मासे. माका वाटतं हडे आता आता चढतो रे, ते पाणी जाता तसा.
हम्म. बघ ते दिसतो खाली उतरलो तो मग.
बॅटरी बरी तर सगळा बरं. आमका चार पाचच होत. आमका एवढेशेच कुर्ले भेटलेत आणि आता आम्ही घरा गेलो, पण मासे पण भेटलेत आमका.
हम्म.
दाखव मागे. हे बघा, एवढे सारे मासे भेटलेत मस्त पैकी. आता ते नेतो मग मासे, ते मासे नाही आमका कुर्ले ठेवूया.
हम्म.
जा घराक, चला.